नमस्कार, मी ओमप्रकाश नागटिळक, ग्रामपंचायत अधिकारी, शेलगाव दिवाणे. 2 दिवसापासून गावामध्ये आणि शेलगाव दिवाणे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामुळं या ठिकाणी तेरणा घाटावर शेलगाव दिवाणे येथील संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि पिकं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात वाहून गेलेली आहेत आणि पडलेली आहेत. या ठिकाणी कृषी सहाय्यक आणि मी ग्रामपंचायत अधिकारी या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करीत आहोत.
मी सहाय्यक कृषी अधिकारी, शेलगाव दिवाणी येथे मी आणि ग्रामविकास अधिकारी नागटिळक साहेब हे 2-3 दिवस झाले सतत पाऊस पडत आहे, त्यामुळे येथील शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. तर आम्ही स्वतः फिरून पंचनामे सुरू केलेले आहेत.
जे तुमचं शेतात नुकसान झालेलं आहे ते त्या संदर्भात सांगा थोडं.
शेतकऱ्याची घ्या, हा,
आम्ही आलोच म्हणा.
काय नदीच्या पुरामुळं त्या नदीकाठचं नुकसान झालं आहे. गट नंबर 4 शेलगाव दिवाणे परिसर साहेब, ग्रामसेवक साहेब आले, प्रत्यक्ष पाणी चालू आहे.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. बघा प्रत्यक्ष पाणी.
शासनाकडून अनुदान मिळालं पाहिजे याला.
अनुदान मिळावे ही विनंती.
आणि मागणी करावी.
अनुदान मिळावं.
नुकसान भरपाई मिळाली.
काय ह्यांच्या कल्ली त्या न्यूजच्या त्यांना जात आहे. हां, तिथं नाही रिपोर्ट टाकावं लागतंय त्यांना. टीव्हीला कसं यायचं?
बाबा तुम्ही फोटो पोरांनो जिओ टॅगमध्ये आता.